नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये पातेगळ होत असते. शेतकरी मित्रांनो, पातेगळ होण्याची कारणं काय आहेत आणि यावरती उपाय काय करावे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये पातेगळ होण्याची मुख्य पाच कारणं आहेत. शेतकरी मित्रांनो, पहिलं कारण आहे पाण्याचा ताण, कमी किंवा जास्त पाणी. दोन नंबरचं कारण आहे अन्नद्रव्यांची कमतरता, विशेषतः यामध्ये बोरॉन, नायट्रोजन आणि पोटॅशची कमतरता असेल तरीसुद्धा पातेगळ होत असते. त्याचबरोबर कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव, गुलाबी बोंडाळे असेल किंवा रसशोषक किडे असतील, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी यासारख्या किडींच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा पात्यांची गळ होत असते. त्याचबरोबर चार नंबरचं कारण आहे जास्त तापमान किंवा अनियमित तापमान. पाच नंबर जे कारण आहे ते आहे जास्त नायट्रोजनचा वापर. शेतकरी मित्रांनो, आपण जर जास्त युरियाचा वापर केला तर या ठिकाणी झाडं माजून जातात, जास्त फुलं पात्या येत नाहीत, ज्या जरी आली तरी ती ग गळ होऊन जाते. त्यामुळं नायट्रोजनचा वापर जास्त करू नका. नायट्रोजन हा आपण युरियाच्या माध्यमातून आपल्या पिकांना देत असतो, त्यामुळे युरियाचा वापर जास्त करू नका. शेतकरी मित्रांनो, पातेगळ थांबवण्यासाठी उपाय काय करावेत तर शेतकरी मित्रांनो, संतुलित खत व्यवस्थापन करायचं आहे. फॉस्फरस आणि पोटॅशियम योग्य प्रमाणात द्यायचं आहे. त्याचबरोबर बोरॉन हे सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट हे सुद्धा पंधरा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण हार्मोन्सचा वापर करू शकता. एन ए ए म्हणजेच नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड हे आपल्याला बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स या नावाने बाजारामध्ये मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, चार मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. यामुळं पातेगळ कमी होते, फुलधारणा चांगली होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वेळेवर आणि योग्य प्रमाणामध्ये पाणी द्यायचं आहे. जास्त किंवा कमी पाणी देणं टाळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावरचं कीड नियंत्रण करणं गरजेचं आहे. रसशोषक किडींमध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे, त्याचबरोबर पांढरी माशी कपाशी पिकावरती असतील तर या ठिकाणी फिप्रोनिल पंधरा टक्के अधिक फ्लोनिकॅमिड पंधरा टक्के हे दोन टेक्निकल कंटेंट बाजारमध्ये आपल्याला यू पी एल कंपनीचं अपाची या नावाने मिळेल किंवा ऑक्झॅलिस सॉल कंपनीचं मिळेल. पंधरा ते वीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी फक्त मावा, तुडतुडे, फुलकिडे या किडींचा अटॅक असेल तर आपण या ठिकाणी पोलीस हे कीटकनाशक घेऊ शकता. यामध्ये फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के हे दोन टेक्निकल कंटेंट असतात. सहा ते आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकावर अळीवर्गीय किडी असतील तर या ठिकाणी आपण प्रोक्लेम इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक घ्यायचं आहे, आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण फेरोमॅन ट्रॅप, येलो ट्रॅप हे लावणं गरजेचं आहे.
जेणेकरून रसशोषक किडे असतील, बोंडअळीचे पतंग असतील, हे या ठिकाणी ट्रॅप होतील आणि दोन्ही प्रकारच्या किडी नियंत्रित होण्यासाठी मदत होईल. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या kapashi पिकामध्ये या उपाययोजना करून सुद्धा पातेगळ होत असेल तर या ठिकाणी आपण बोरॉन पंधरा ग्रॅम अधिक कॅल्शियम नायट्रेट पंधरा ग्रॅम अधिक प्लानोफिक्स चार मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपली पातेगळ होणार नाही, भरपूर पात्या लागतील, पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये होईल, त्याचबरोबर आपल्याला भरपूर उत्पादन kapashi पिकापासून मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.